नागपूरमध्ये एक गंभीर प्रकरण समोर आले आहे, ज्यामध्ये आरोपींनी शिक्षक सहकारी बँकेच्या कमाल चौक शाखेत बनावट दागिने गहाण ठेवून बँकेला 73 लाख रुपयांचा गंडा घातला आहे. हे प्रकरण पाचपावली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले आहे आणि यामध्ये एकूण 17 आरोपींचा समावेश आहे. आरोपी अनिल उरकुडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी बनावट दागिने खरे असल्याचे सांगून बँकेकडून गोल्ड लोन घेतले आहे. बँकेच्या व्यवस्थापक लक्ष्मण विठ्ठलराव सिंगम यांच्या तक्रारीवरनं पाचपावली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
कमाल चौकामध्ये पाचपावली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शिक्षक सहकारी बँक आहे. या शिक्षक सहकारी बँकेमध्ये जे काही आरोपी आहेत त्या आरोपींनी खोटं आणि बनावट सोनं जे आहे ते सोन्याचे दागिने त्या बँकेमध्ये तारण गहाण ठेवलेले होते आणि त्याच्यावर गोल्ड लोन घेतलेलं होतं. याच्यामध्ये आरोपींनी जे सोनं आहे ते बँकेचा जो अधिकृत नेमणूक केलेला सोनार आहे त्याच्याकडून सर्टिफाईड करून घेतलेलं होतं आणि त्या बेसवर बँकेनं ते सोनं तारण कर्ज त्या आरोपींना दिलेलं होतं. त्यानंतर व्याजाचे आणि कर्जाचे हप्ते थकल्यानंतर बँकेनं त्यांच्या इंटरनल एन्क्वायरी केल्यानंतर असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये आरोपींनी जे ठेवलेलं सोनं आहे किंवा सोन्याचे दागिने आहेत ते खोटे आणि बनावट आहेत आणि त्या सोनारानं ते खरे असल्याचं सर्टिफाईड करून दिलं आणि त्याच्यानंतर त्यामुळे त्यामध्ये बँकेनं कर्ज दिलेलं आहे आणि अशा प्रकारे बँकेची फसवणूक झालेली आहे. याच्यामध्ये बँकेनं पाचपावली पोलीस स्टेशनला देखील तक्रार अर्ज केला होता, त्याचप्रमाणे आर्थिक गुन्हे शाखेकडे देखील तक्रार अर्ज केलेला होता. याच्यामध्ये आर्थिक गुन्हे शाखेनं प्रायमरी एन्क्वायरी जी आहे ती कंडक्ट केली होती आणि त्यांच्या चौकशीनुसार एकूण 15 कर्जदार आरोपींनी सोनं तारण ठेवून त्याच्यामध्ये सुमारे 73,90,000चं कर्ज घेतलेलं आहे. याच्यामध्ये जे कर्जदार आरोपी आहेत 15 आणि त्याचप्रमाणे तो बँकेचा सोनार आहे त्यांना गुन्ह्यात आरोपी करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
सर, जो सोनारला चेक करवला आणि सोनारचं नाव काय आहे सर याच्यामध्ये?
याच्यामध्ये जो बँकेचा अधिकृत सोनार होता तो अजय उरकुडे म्हणून आहे, ज्याने हे खरं खोटं असलेलं सोनं खरं आहे अशा प्रकारचं सर्टिफिकेशन केलं होतं आणि त्याचप्रमाणे लोकेश वराडे, राजेश दहिवेले वगैरे असे एकूण 15 आरोपी त्यामध्ये आहेत. याच्यामध्ये बँकेच्या कुठल्या कर्मचाऱ्याचा सहभाग आहे का, त्याचप्रमाणे आरोपींना गुन्हा करण्यासाठी बाहेरच्या कोणी व्यक्तीने सहकार्य केलेलं आहे का, हे सोन्याचे दागिने बनावट तयार केलेले कुठं केलेले आहेत, याबाबत सविस्तर तपास जो आहे तो आता आमचं पथक करत आहे.
सर, बँकेला केव्हा मालूम झाला हे नकली सोनं आहे तर हे थोडं
याच्यामध्ये सन
23.
23मध्ये सन 2023मध्ये याबाबत बँकेला माहिती पडलेलं होतं की हे सोनं आहे, पण बनावट सोनं आहे, नकली सोनं आहे. परंतु सुरुवातीला त्यांनी त्यांची इंटरनल एन्क्वायरी केली आणि त्यानंतर पोलिसांकडे तक्रार केल्यावरून गुन्हा दाखल आहे.
सर, याच्यावर का कलम लागते, कलम काय आहे थोडा तुला?
सध्या याच्यामध्ये पाचपावली पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक 128/2025 भारतीय दंडसंहिता कलम 420 120 ब याप्रमाणे गुन्हा दाखल आहे.
आरोपी आता अटक केला आहे का?
याच्यामध्ये अजून कुठला आरोपी अटक केलेला नाही, याचा शोध चालू आहे, तपासांती आरोपींना अटक करण्यात येईल.
आणि जो मुद्देमाल आहे?
मुद्देमाल जो बनावट सोने हा जो मुद्देमाल आहे तो सध्या बँकेच्या ताब्यात आहे. त्याच्याबाबतमध्ये सविस्तर तपासणी आणि पंचनामा करण्याची कारवाई बाकी आहे. त्याचप्रमाणे आरोपींनी जी काही फसवणूक करून रक्कम स्वीकारलेली आहे त्याबाबत देखील डिटेल तपास चालू आहे.
आता या प्रकरणाचा तपास सुरू आहे आणि आरोपींच्या अटकेची प्रक्रिया पुढे सुरू आहे. बँकेला मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालं असून या प्रकरणात अधिक तपास करण्यासाठी पोलिसांनी पुढील कारवाई सुरू केली आहे.